ठाणे शहरातील निबंधक उपनिबंधक कार्यालयाबाहेर आज आंदोलन करण्यात आलं. निबंधक उपनिबंधक कार्यालय ठाणे येथे उपनिबंधक किशोर मांडे आणि सहाय्यक उपनिबंधक अविनाश भागवत यांच्या विरोधामध्ये जुलमी खाजगी सावकार आणि वित्तीय संस्था यांच्या विरोधात निषेध धरणे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट प्रसादजी करंदीकर, लोकाधिकार समितीचे वरिष्ठ महाराष्ट्र प्रदेश नेते वाघमारे, लोखंडे साहेब, महाराष्ट्र प्रदेश संघटक मधुकर मोरे, माजी जिल्हाध्यक्ष धनाजी सुरोसे, ठाणे जिल्हाप्रमुख सचिन यादव, ठाणे शहर प्रमुख राजेश बामणे, रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा प्रमुख आणि ज्येष्ठ पत्रकार आबासाहेब चासकर यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते येथे उपस्थित होते. या प्रसंगी ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी आलेल्या जनसमुदायाला मार्गदर्शन करून किशोर मांडे यांच्याशी निवेदन देऊन कर्जदार आणि खाजगी सावकारांच्या समस्यांच्या मागण्या सादर केल्या. किशोर मांडे यांनी मागण्या मान्य करूनही आम्ही न्याय देऊ असं जनसमुदायाला सांगितलंय. सचिन यादव आणि राजेश बामणे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तर आबासाहेब चासकर आणि धनाजी सुरोसे यांनी शासकीय व्यवस्थेला प्रशासनाला धारेवर धरले आणि या संदर्भात जाब विचारणा केली आहे.
आम्ही महाराष्ट्र लोकाधिकारी समितीचा अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर बोलतोय. खाजगी सावकारी आणि बेकायदेशीर वसुली अधिकाऱ्यांच्या चाललेल्या कारवाया याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला आलेलो आहोत. यापूर्वी वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेली होती, तक्रारी दिलेल्या होत्या, पण त्या तक्रारीनंतर देखील या निबंधकांच्याकडनं काही सकारात्मक कारवाया झालेल्या नाहीत, गैरकारभार करणाऱ्यांवरती कारवाया झालेल्या नाहीत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम झालेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही आलेलो आहोत. म्हणून आम्ही आज काळ्या फितींवर भागवलेलं आहे, पण यानंतर नुसत्या काळ्या फितींवर भागणार नाही. त्या पुढची आज काय सांगत नाही, पण त्यानंतर याच्यापेक्षा उग्र आंदोलन करावं लागेल आणि तुम्हाला तुमची जागा दाखवावी लागेल.